शिरूर लोकसभेच्या निवडणुकीत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आज चांगलेच धारेवर धरले राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर स्वाभिमान आणि पक्षनिष्ठा यांचा वस्तुपाठ सांगत उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिवसले चोरलेली गोष्ट कोण अभिमानाने मिरवतं का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का असा थेट सवाल डॉक्टर कोल्हे यांनी केला आहे शिरूर लोकसभा मतदारसंघात करंदी गावात कोल्हे यांनी प्रचारसभेदरम्यान ही टिप्पणी केली आहे तर आपल्या भाषणात डॉक्टर कोल्हे यांनी महायुतीच्या सर्वच नेत्यांचा चांगला समाचार घेतला आहे माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा तर नागपूरकर मुख्यमंत्री दोन वेळा मतदारसंघात आले असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला बारामतीकर उपमुख्यमंत्री सात आठ वेळा शिरूर मतदारसंघात आले भाजपचे मंत्री शिंदे सेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले एवढे सगळे मंत्री येऊन गेले आता उद्या प्रचारात केंद्रीय मंत्रीही येतील पण माझ्या सर्वसामान्य मतदाराला कळते एवढे सगळे मंत्री मुख्यमंत्री एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरायला येत असतील तर ही ताकद एकट्या अमोल कोल्हेची नाही तर सर्वसामान्य जनतेची ताकद आहे असेही डॉक्टर कोल्हे म्हणाले अवमाननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले नाना नागपूरकर मुख्यमंत्री चार उपमुख्यमंत्री चार वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले बारामतीकर उपमुख्यमंत्री आठ दहा वेळा शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये आले भारतीय जनता पक्षाचे मंत्री शिंदे शिवसेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले एवढी सगळी माणसं एवढे सगळे मंत्री एवढे मुख्यमंत्री एवढे उपमुख्यमंत्री उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील आणखी मोठी मोठी नेते येतील पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतय एवढे सगळे मंत्री मुख्यमंत्री नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोळाला घेरायला येत असतील तर ही ताकद अमोल गोधीची नाही रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो आणि म्हणूनच आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे मला सांगा चोरलेली गोष्ट कोणी अभिमानी मिरवत का <laughs> आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतो त्यामुळे आपली तुटारी ही एकरामध्ये बारा टन कांदा निघतो लई सोपं गणित आहे किलो मागं नुकसान म्हणजे बारा टनाचं नुकसान किती झालं तीन लाख हजार रुपयाचं बरोबर एका शेतकऱ्याचं एका कांद्याच्या सीझनचं नुकसान आहे तीन लाख साठ हजार दोन एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही किती देतात सहा हजार रुपये म्हणजे किती देतात दिवसाला सतरा रुपये आता सांगा सहा हजार रुपये देतात एक एकराचं नुकसान तीन लाख साठ हजारचं दोन एकराचं नुकसान सात लाख वीस हजार हे सामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सोप्रे आता संसदेत भांडत होतं कांदे दाखवले आम्हाला निलंबित केलं भाऊ फक्त एवढं सांगतो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं तिकीट मिळावं म्हणून वेळ कोणी नाही माझी हा फरक पण ही सगळी धोरण बाजूला ठेवायची आणि कुठ दिशाभूल करायची या धोरणांसाठी कोण बोललं कोण भांडल संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं तुम्ही जेव्हा मत दिलं दोन हजार एकोणीसला तर तुम्ही काय सांगितलं होतं अमोल कोले तुम्ही आमचे प्रश्न संसदेत